मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग मतदारांमध्ये जागृती करतोय. देशाचा दक्ष नागरिक म्हणून नागपुरातल्या एका पोहेवाल्यानं पुढाकार घेतलाय. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी त्याने एक अनोखा उपक्रम चालू केलाय. आणि कोण आहे हा छोटा दुकानदार आणि काय त्याचा उपक्रम, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मतदानासाठी दक्ष दुकानदाराचा अनोखा प्रयत्न. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाबरोबरच दक्ष नागरिकाचाही उपक्रम. मतदान करण्यासाठी मतदारांना अनोखं आवाहन. मतदान करा आणि मनसोक्त पोहे खा. मतदान करा आणि मनसोक्त पोहे खा. होय, खरंय, कोणतीही दुसरी मोठी लालूच नाही. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी हा नागपुरातला चणे पोहेवाला गणेश फुकनाके. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग मोठ्या प्रमाणावर जनजागृती करते. त्यामध्ये गणेश आपल्या परीनं हातभार लावतोय. मतदान करा, मतदान केल्याची निशाणी दाखवा आणि भरपेट पोहे खा, मात्र पैसे अर्धेच द्या. रस्त्यावर बसून आपलं दुकान चालवणाऱ्या गणेशचा हा अभिनव असा उपक्रम आहे. यामध्ये कुठलीही लालूच नाही किंवा स्वतःचं नुकसान देखील नाही. उद्या नागपुरात पहिल्या टप्प्याचं मतदान होतंय. निवडणूक आयोगाच्या जनजागृतीच्या प्रयत्नात निश्चितच या दुकानदाराचा खारीचा वाटा आहे.
उद्देश असा आहे की सामान्य नागरिक, काही काही लोक असे असतात की ते वोट करत नाही, ते फक्त पार्टीचे पैसे वगैरे खाऊन जे चिकन मिळतं, मटन मिळतं, जे काही मिळत असेल ते करून खाऊन पिऊन फक्त घरी असतात. आपलं असं म्हणणं आहे की जे नागरिक वोट करून बाहेर येतील, जे कोणत्याही पक्षाला वोट करा, कोणालाही वोट केल्याबद्दलही आम्हाला काही हे नाही आहे राहील आणि आम्ही त्यांना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट देऊ की जे लोक आपल्याकडे नाश्ता करायला येतात ते तर करतातच वोट आणि बाकीचे जे नागरिक असेल तेही येईल, हे आपलं हे आहे.
जे चालू आहे त्याच्या हिशोबाने जे आपले पर्सेंटेज आहे, मतदान जे वोटर आहे बाहेर निघायला पाहिजे, बाहेर निघून मतदान करायला पाहिजे. आणि आपलं जे तुमच्या मनामध्ये काय आहे, कोणाबद्दल आपुलकी आहे किंवा कोणामध्ये डेव्हलपमेंटच्या हिशोबाने काय काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने मतदान करून ते बाजू आपली मांडायला पाहिजे.
मतदानाचा हक्क बजावणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. देशाचा दक्ष नागरिक म्हणून मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी घेतलेला हा पुढाकार स्तुत्यच म्हणावा लागेल. मतदारांनो, कुणीही काहीही देण्याची वाट कशाला पाहायची? घराबाहेर पडून बिनधास्त मतदान करा. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे.
मतदान कोणालाही करा, मात्र मतदान करा अशा प्रकारचं अभियान या पोहेवाल्यांनी राबवलेलं आहे आणि कस्टमरकडून सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. कॅमेरामन सचिन सयामसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.